नमस्कार, आम्ही विद्या प्रतिष्ठानचे कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, बारामती तसेच बारामती नगर परिषद अंतर्गत यांच्या संयुक्त विद्यमाने आपणासमोर सादर करीत आहोत एक दमदार पथनाट्य. आमच्या पथनाट्याचा विषय आहे तणावमुक्ती व्यसनमुक्ती दिंडी.
नाटक आलं, नाटक आलं, सत्याचा आवाज आला, जनतेचा आवाज आला.
देशाच्या युवकांची एक कहाणी आहे. हे एक नाटक एक सत्य कहाणी घेऊन आलं आहे.
काहीतरी सांगायला नाटक आलंय. पाहूया देशाची परिस्थिती काय आहे.
ऐका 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 हो ऐका, नशेची कहाणी ऐका. ऐका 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 हो ऐका, नशेची कहाणी ऐका. नमस्कार माऊली, आज आम्ही तुमच्या समोर घेऊन आलो आहोत एक नाटक ज्याचे शीर्षक आहे तणावमुक्त आणि व्यसनमुक्त दिंडी.
या नाटकामध्ये आम्ही घेऊन आलो आहोत एक मुलगा आणि त्याने त्याचे त्यांच्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करण्याचे ठरविले आहे.
अगं ऐकतेस का? आज माझा पगार झाला आणि आता आपला मुलगा प्रतीक शहरातल्या मोठ्या कॉलेजमध्ये जाऊन ऍडमिशन घेऊ शकतो आणि खूप मोठा ऑफिसर होऊ शकतो.
अरे वा, आता आपलं पोर शहरातल्या मोठ्या कॉलेजात जाऊन आपलं नाव मोठं करेल.
एक एक पैसा जोडून प्रतीकच्या आईवडिलांनी त्याला बाहेर गावात शिक्षणासाठी पाठवलं. ते बाहेरगावचं वातावरण हे प्रतीकसाठी नवीनच होतं. त्या नवीन वातावरणामध्ये प्रतीक स्वतःला सावरू शकला नाही. तो व्यसनाच्या आहारी गेला. पाहूया तर मग पुढे काय होतंय.
कॉलेज चालू झालं नाही तोपर्यंत परीक्षा आल्या. समुद्र एवढा अभ्यास आहे, नदी एवढा अभ्यास होतोय, बातमीभर समजते आणि थोडेसे मार्क भेटतात. आता एवढं तुम्ही काय लोणचं घालू? जाऊ दे, जातो माझ्या मित्रांनो. हाय मित्रांनो.
अरे झाला का नाही तुझा उद्याचा अभ्यास?
नाही ग, माझा अभ्यासच होत नाही आणि परीक्षा जवळ आली.
अरे आमचा तर सगळा अभ्यास झालाय बाबा.
माझा काहीच समजत नाही, मला काहीच कळत नाही. बरं ठीक आहे, बघूया.
त्याचं नेहमीच असतं, जाऊ दे आपला.
हाय मित्रा.
काय झालं बाबा, उदास दिसतोय?
अरे पेपर आलेत आणि मला काहीच समजत नाही.
ठीक आहे बाबा, त्याला पी आणि टेन्शन सोडून दे.
हे काय आहे?
ही सिगारेट, सिगारेट याला मारलं की टेन्शन डोकं चालायला लागतं.
अरे मला ते रिंग काढायला शिकव.
हे बघ, असं गोल गोल करायचं आणि असं असं करायचं.
हा असं.
काही दारू, काही कोकीनचे शौकीन, काही दारू, काही कोकीनचे शौकीन आणि रातभर करतात स्मोकिंग, रातभर करतात स्मोकिंग. एक दिवस एक वादळ आलं आणि प्रतीकला व्यसनाच्या आहारी घेऊन गेलं.
मी माझ्या आई वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी इथं आलोय आणि मी घेऊन हव्यात. अरे, पेपर जवळ आले आणि मला काय समजा नाही. मला माझ्या स्वतःच्या पाय उभं राहायचं, काहीतरी करायचं.
आवाज मोठा.
जग सुना सुना लागे, जग सुना सुना लागे, कोई रहे ना जब अपना. जग सुना सुना लागे, जग सुना सुना लागे, कोई रहे ना जब अपना.
बाबा, हे बघ, चार बॉटल वोडका, काम मेरा रोज का. बाबा, आपल्याला लय मोठी जिंदगी आयुष्य मिळालं आहे. एकदाच आयुष्य मिळते तर सर्व नशे करायचे, टेन्शन घ्यायचं नाही.
टेन्शन घ्यायचं. प्रतीक दारू व्यसनाच्या धुंदीत होता. त्याला काही कळत नव्हतं. तो सर्व विसरून गेला होता. आई वडिलांनी किती कष्ट करून त्याच्यासाठी त्याच्यासाठी त्याला शहरात शिक्षणासाठी पाठवलं, ते सर्व विसरून गेला. बघूयात तर पुढं काय होतंय.
कसल्या वाटल्या? अरे, नाही येत का माझ्याकडे? अरे, नाही येत रे बाबा माझ्याकडे.
बाबा, आता आपले पैसे पण संपले आणि बाटल्या पण संपल्या. आता आपण काय करायचं? चोरी करायची का? नाही नाही, करूया की. अरे, काही नाही होत, आम्ही आहे की सोबत.
बसला का रे?
पर्स माझे पैसे पण असतील. चल चल.
चोर, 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 माझी पर्स! अहो, माझी पर्स गेली चोरीला.
काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं? पोलिसांना, पोलिसांना बोल. हॅलो, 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 पोलीस.
ए, मोबाईल, मोबाईल, थांबा. ए, चल, दारू पिताय काय? गाडी चालवतो. चल तिकडे साईडला. हा, नीट जागेवर. बाबाचा नंबर सांग, चल.
हो साहेब, नको साहेब.
काय नंबर सांग.
साहेब, माझ्या नको साहेब. ऐंशी आठशे बेचाळीस.
हॅलो, हॅलो, अहो, तुमच्या मुलाने चोरी केली, चौकीत या लवकर.
हो साहेब, सॉरी साहेब. साहेब, नाही केलं साहेब परत.
बाबासाहेब, आलो लगेच. अगं ऐकतेस का? आपल्या मुलाला चौकीत पकडला आहे, चल जाऊन येऊ लगेच.
अहो, पण असं कसं झालं?
काय माहित, चल बघून येऊ. बोला ना साहेब, काय झालं?
हो, तुमचा मुलगा चोरी करताना सापडला.
अहो, मारू नका त्याला, मारू नका.
साहेब, आता एवढी बार जाऊ दे, ते शिक्षणाचा प्रश्न आहे, भविष्याचा प्रश्न आहे.
अहो पण तुम्ही अहो पण तुम्ही तुमच्या मुलाला संस्कार दिलेत का नाही? दारू सिगरेट पितोय तो.
साहेब, माफ करा, आता जाऊ दे, एवढी बार पुढच्या वारीला बघू.
एवढी बार सोडताय त्याला, पुढच्या टाइम पुन्हा घालू तर सोडणार नाही.
ठीक आहे साहेब.
नालायका, तुला हे शिकवलं होतं का?
अगं, तुझ्या तुझ्या वळणामुळे त्याला असं शिक्षण झालंय.
तुझा मुडदा बसवला, चल घरी, मी तुला जाऊन सांगते.
माझ्या आई वडिलांनी मला इथं स्वतःच्या पाया उभं राहायला पाठवलं, काहीतरी बनायला पाठवलं आणि मी इथं नशे करतो. आता मला माझ्यासाठी नाही पण माझ्या आई वडिलांसाठी काहीतरी करायचं. आता पुढे मी जे काही करत ते माझं सगळं आई वडिलांसाठी आहे.
प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक अशी घटना येते ज्या घटनेनंतर प्रत्येकाचं आयुष्य हे बदलून जात असतं. प्रतीकच्या आयुष्यामध्ये सुद्धा अशी एक घटना आली आणि त्या घटनेनंतर त्याचं संपूर्ण आयुष्य हे बदलून गेलं. प्रतीकने या घटनेनंतर त्याने त्याच्या अभ्यासावरती लक्ष केंद्रित केलं, त्याने त्याच्या करिअरचा प्रश्न हातात घेतला, त्याच्या आई वडिलांचं कष्ट लक्षात घेतलं व आज तो एक उत्कृष्ट असा प्रशासकीय अधिकारी म्हणून काम करतोय.
आई बाबा, मी आज जो काय आहे सगळं तुमच्यामुळे आहे. मी आज स्वतःच्या पाया उभं राहिलो ते सगळं तुमच्या कष्टामुळे. तुम्हीच माझे विठू माऊली आहात.